काहून हा अधिक महिन्यात झाला का मागच्या? काय अधिक महिन्यात झाला का? ये बाबू इकडे ये तू, एक मिनिट, तुझ्याचसाठी कार्यक्रम आहे रे, ये इकडे ये. आपला कार्यक्रम का आताच बंद होते का? आपण मुख्य स्ट्रोकवर यायला होता. तू काहून नाराज आहे रे? तू बरोबर आहे का लेंथ लाईन मध्ये? लेंथ लाईन मध्ये बरोबर आहे का? लेंथ लाईनच्या बाहेर तर नाही आहे? सांग बेटा, तू कोणत्या वर्गात आहे? तू माईक मध्ये बोल, माईक मध्ये. बे अच्छा अच्छा, माईक नाही भेटे, माईक साठी झगडे होते. तो म्हणते मी 500 दिलो, मले बोलावलं भेटला नाही. तो सामनेवाला म्हणते मी 1000 दिलो ना, मी तर पहिलेच राखीव करून ठेवलो होतो. तुला तर माईक भेटला. कोणत्या कंपनीच्या बियाणा आहे बेटा तू? आडनाव सांग तुझे आडनाव. हा, कोळापे. क्या बात है, ये तो अपने फैमिली से दिख रहे हैं. तालियां बजाओ एक बार. हा, सांग बापू, तू माईक मध्येच बोल. तू रडून राहिला का? रडून काहून रडून राहिला बापू? नाही, त्याच्या माऊलच तसा आहे, बरोबर आहे. मॅन्युफॅक्चरच तसा झालाय, जोरदार काम आहे. हो, तुला काय म्हणणार नाही बाबू, सांग मला, तुला एकच प्रश्न आहे माझा. तू रडू नको, 100 रुपये देतो, तू रडू नको. रडते की नाही? रडत आहे का बापू? तू एकच सांग मले, तू रडायचं नाही. काय या बाबासाहेबांना अख्खा समाज एकत्रित केला, अख्खा समाज एकत्रित केला. कशाच्या भरोश्यावर? या पेनाच्या भरोश्यावर. ना आज तुझ्या हातात जर माईक भेटला ना, तू जर रडला तर मग समाजाचा गाडा कोण चालवल सांग बरं. भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीच्या तयाच्या न्यारेच टोक असते. अरे वाणीत भीम होता, जर करणीत भीम असता, तर हिशोब तुझ्या पिल्लांच्या शाळेचे जोक असते. अरे तू एकच प्रश्न सांग दादा, का जर एका डोळ्याने 1 किलोमीटर दिसते तर दोन डोळ्याने किती किलोमीटर दिसेल सांग. एका डोळ्याने 1 किलोमीटर दिसते तर दोन डोळ्याने, तू मागं नको पाहू ना, मागं नको पाहू. समजा दोन डोळ्याने किती किलोमीटर? 2 किलोमीटर. टाळ्या वाजवा. जोरदार गाव आहे बाबा, जेवढं कौतिक करावं तेवढं कमी येतो. ते पुष्पगुच्छ का पाहुणे आपल्या सोबतच घेऊन गेले का घरी? आहेत का?